नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीसमोर सर्वात मोठा प्रश्न आहे तो जागा वाटपाचा. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याकडे सर्व पक्षाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान महायुतीचे जागा वाटपाची जागा वाटप बाबतची रणनीती ठरण्याचं समोर येत आहे. महायुतीतील जागा वाटप जवळपास निश्चित झाले आहेत. वीस ऑगस्टला जागा वाटपची अधिकृत घोषणा होऊ शकते, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. अंबा आईचे दर्शन घेऊन तिन्ही पक्षाचे नेते जागा वाटपाची घोषणा करतील, असे उदय सामंत यांनी म्हटले आहे. विधानसभा निवडणुकीची पक्षाची संपूर्ण जबाबदारी देवेंद्र फडणवीसांच्या खांद्यावर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. विधानसभेच्या जागा निश्चित निश्चितीचा अधिकार, मतदारसंघात फेरबदल करण्याचेही अधिकार देवेंद्र फडणवीसांकडे देण्यात आलेत. तसंच पक्षांतर्गत उमेदवार आणि मतदारसंघ निश्चित करण्याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. मात्र महायुतीचे निर्णय वरिष्ठ पातळीवर मित्रपक्षांशी चर्चा करून घेतले जाणार आहेत. भाजप प्रदेश कार्यालयात कोअर कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली. भाजपाच्या या बैठकीत जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याची माहिती आशिष शेलार यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुका जिंकण्याच्या नियोजनाबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. तसंच सरकारी योजना दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात पोहोचण्यासाठी भाजपाने रणनीती ठरवली आहे. दरम्यान राज्यात भाजपाने एकशे पन्नासपेक्षा जास्त जागा लढवाव्यात, असं मत भाजपाच्या कोअर कमिटीच्या बैठकीत वरिष्ठ नेत्यांनी मांडल्याची माहिती मिळते. भाजपामध्ये जागा वाटपात मोठा फेरबदल होण्याची शक्यता आहे. प्रभारी भूपेंद्र यादवांच्या नेतृत्वात भाजपाची बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणूक जिंकण्याबाबतच्या रणनीतीवर चर्चा झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने संभाजीनगरमध्ये महायुतीची बैठक पार पडली. बैठकीत जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते, भाजपाचे नेते आणि कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सहभागी होणार आहेत. लोकसभा निवडणुकीत योग्य समन्वय नसल्याचा आरोप होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत असं काही होऊ नये म्हणून समन्वय साधण्याचा प्रयत्न करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी अशा पद्धतीने राज्यभर बैठका घेण्याचे आदेश दिल्यामुळे त्या पद्धतीने या बैठकीला या बैठका सुरू आहेत. नाराजी सोडून कामाला लागण्याची तयारी सुरू आहे. उदय सामंत, अब्दुल सत्तार, अतुल सावेसह सगळेच नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.